कुंभ राशी – मे दोन हजार पंचवीसचा शेवटचा आठवडा, अनपेक्षित गोष्टी उलगडणार, नियतीचा नवा अध्याय. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. एक. या आठवड्याचं गूढ. मे दोन हजार पंचवीसचा शेवटचा आठवडा म्हणजे केवळ कालगणनेतील काही दिवस नव्हेत. तो एक दार आहे, नियतीच्या नव्या अध्यायाकडे नेणारा, जेथून कुंभ राशीचा एक गूढ प्रवास पुढे सरकतोय. मे पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस या काळात कुंभ जातकांसमोर काही अनपेक्षित घटना घडणार आहेत. काहींच्या नशिबात मोठी उलथापालथ होईल, काहींच्या आयुष्यात लपलेल्या सत्याचा उलगडा होईल, तर काही जण आपले खरे स्थान आणि हेतू समजून घेतील. या काळात शनी, गुरु, राहू आणि चंद्र यांची एक आगळीवेगळी युती निर्माण होईल, जी नियती परिवर्तन योग म्हणून ओळखली जाते. विशेषतः जे जातक आत्मदर्शन, आध्यात्मिक उन्नती, गुप्त ज्ञान आणि मोक्षाच्या वाटेवर आहेत, त्यांच्यासाठी हा आठवडा एक स्वप्नासारखा असेल. दोन. प्रमुख ग्रहस्थिती आणि तिचे प्रभाव. एक. शनी परिवर्तनाचा अधिपती. शनी कुंभ राशीच्या लाभ स्थानात असून कर्माच्या पुनरावलोकनासाठी निर्णायक आहे. मे महिन्याच्या शेवटी तो वक्री होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे जुन्या कर्माचे फल उमटायला सुरुवात होईल. या कालावधीत काही गोष्टी जशाच्या तशा चालणार नाहीत. नियती ज्या दिशा दाखवते ती अनेकांना आधी कळणारही नाही. दोन. गुरु सत्याचं दार उघडणारा. गुरु मीन राशीत असून बाराव्या स्थानात भ्रमण करत आहे. यामुळे आतल्या भावना, असमाधान, गूढ स्वप्न, आत्मप्रबोधन अशा गोष्टी वाढतील. काहींना अचानक ध्यान, स्वप्नदर्शन किंवा दिव्य अनुभूती घडतील. एक गूढ संदेश आपल्या अंतरात्म्यातून उमटत जाईल. तीन. राहू धक्का देणारा सत्यप्रकाश. राहू दुसऱ्या स्थानात असून बोलणं, संबंध, आर्थिक व्यवहार या गोष्टींमध्ये भ्रमाचं जाळं विणतो आहे. पण मे महिन्याच्या अखेरीस त्याचा प्रभाव थोडा कमी होईल आणि खरं खोट्याचा पडदा हळूहळू सरकू लागेल. चार. चंद्र भावनिक उधळपट्टीचा कारक. शेवटच्या आठवड्यात अठ्ठावीस आणि मे एकोणतीस रोजी चंद्र सिंह राशीत जाईल. ही स्थिती प्रतिबिंब योग तयार करते, म्हणजे मनातील साठवलेले सत्य, भावना आणि वेदना समोर येतात. काही कुंभ जातकांना अश्रू अनावर होतील, तर काहींच्या डोळ्यांतून आनंदाचे अश्रू वाहतील. रात्रीचे तीन वाजून पंचवीस मिनिटे ते एकतीस मे दोन हजार पंचवीस दिवसागणिक प्रवास. मे पंचवीस अंतरात्म्याचा संदेश. या दिवशी एक विशेष ध्यान स्वप्न घडू शकते. काही गोष्टी अचानक मनात येतील ज्या भविष्याचे सूचक असतील. कोणीतरी जुना व्यक्ती, वास्तविक किंवा आत्मिक, पुन्हा संपर्क करेल. मे सव्वीस शत्रूचा चेहरा उघडतो. खूप काळ ज्यांनी मुखवटे घातले होते त्यांचे खरे रंग दिसू लागतील. एखादा गुप्त विरोधक, कुटुंबातील कपट किंवा जुना फसवणूक करणारा व्यक्ती समोर येईल. मे सत्तावीस धन आणि नात्यांची परीक्षा. या दिवशी पैशांशी संबंधित काही कठीण निर्णय घ्यावे लागू शकतात.
नात्यातील आर्थिक ताण, कर्ज किंवा जबाबदाऱ्या स्पष्ट होतील. मे अठ्ठावीस अश्रूंमधून आलेली जाणीव. हा दिवस अत्यंत भावनिक असेल. जुनी आठवण, एक स्वप्न किंवा गाण्याच्या ओळीतूनही एक खोल जाणीव जागी होईल. आत्मा प्रश्न विचारेल, मी खरंच कोण आहे? मे एकोणतीस आध्यात्मिक झटका. या दिवशी अचानक एका मंत्र, ग्रंथ किंवा ध्यानातून एक वेगळं सत्य उलगडेल. काहींसाठी हे मोक्षाच्या दिशेचं दार असेल, काहींसाठी पूर्वजांचं संरक्षण जाणवेल. मे तीस भविष्याचा संकेत. कुंभ राशीला अचानक कोणतं तरी निमंत्रण, संधी किंवा दिशा मिळेल, जी दीर्घकाळासाठी आयुष्य बदलवू शकते. ज्यांनी आतापर्यंत वाट पाहिली त्यांना उत्तर मिळेल. मे एकतीस नियतीचा नवा अध्याय सुरू. या दिवशी आत्मसाक्षात्काराचा अनुभव येईल. आपण कोण आहोत, आपल्या आयुष्यात काय येणार आहे आणि ब्रह्मदेव काय लिहून ठेवले आहे याचा अंशतः उलगडा होईल. चार. आयुष्यातील सात अनपेक्षित बदल. एक. आर्थिक स्थैर्य अचानक मिळणं किंवा नष्ट होणं. ज्यांच्या कुंडलीत शुक्र वक्री किंवा शनीची दशा आहे त्यांना अचानक आर्थिक नुकसान किंवा लाभ होईल. दोन. नातेसंबंधातील गूढ सत्य उलगडणे. गुप्त प्रेमसंबंध, निष्ठेचा प्रश्न किंवा भावनात्मक फसवणूक या गोष्टी समोर येतील. तीन. करिअरमधील दिशा बदल. कोणीतरी अचानक नोकरी सोडेल, कोणाला नवी संधी मिळेल. काहींना स्वतःचं काम सुरू करण्याची प्रेरणा मिळेल. चार. आध्यात्मिक परिवर्तन. ध्यान, मंत्र, योग, संन्यास यांची ओढ वाढेल. काहीजण गुरुचा शोध घेतील. पाच. पूर्वजांचा संपर्क किंवा सूचक स्वप्न. स्वप्नांमध्ये पूर्वज, दिवंगत व्यक्ती किंवा देवदूत दिसण्याची शक्यता आहे. सहा. विदेश किंवा लांब पल्ल्याच्या प्रवासाचे संकेत. अचानक विजेसारखा एक प्रस्ताव किंवा संधी मिळेल प्रवासासाठी. सात. आरोग्य किंवा शरीरसंबंधी आत्मजागरूकता. काहींसाठी हे पुनर्जन्मासारखं असेल, शरीर, मन आणि आत्मा एकाच लयीत पुन्हा जुळून येतील. पाच. उपाय आणि मार्गदर्शन. ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा रोज. रात्री झोपताना पांढऱ्या कपड्यात राहा आणि चांदण्याकडे पाहून तीन वेळा मनाशी प्रश्न विचारा, माझी दिशा कोणती? झाडाला पाणी घालणे, विशेषतः पिपळ किंवा वट, शनीचा प्रकोप कमी करतो. एखादं जुनी चूक कोणासमोर कबूल करा, हे कर्माचा भार हलका करेल. घरात दीप लावून शांत संगीत वाजवा, विशेषतः अठ्ठावीस आणि मे एकतीस रोजी. सहा. भावनिक, गूढ आणि आध्यात्मिक संदेश. कुंभ राशीच्या लोकांनो, हे दिवस म्हणजे आत्म्याच्या एका मोठ्या संक्रांतीचे दिवस आहेत. ज्याप्रमाणे चंद्र आपल्या कलांमधून पौर्णिमा किंवा अमावास्येकडे जातो, तसंच तुमचंही जीवन एक टप्पा सोडून दुसऱ्या दिशेने वळणार आहे. हे वळण वेदनेचं, प्रश्नांचं आणि विस्मयाचं असेल, पण त्यातून एक नवीन तुम्ही जन्म घेणार. ही केवळ ज्योतिष भविष्यवाणी नाही, ही आत्म्याची साक्ष आहे. अंतिम वाक्य, कुठे चाललोय आपण? मे दोन हजार पंचवीसचा शेवटचा आठवडा हे उत्तरांचं नाही, तर प्रश्नांचं दार आहे.
पण हे प्रश्नच तुम्हाला नियतीच्या पुढच्या पायरीकडे घेऊन जातील. कुंभ राशीच्या जातकांनी आपल्या अंतरात्म्याचा आवाज ऐकावा, कारण ब्रह्मदेवांनी तुमच्यासाठी काही खास लिहिलं, जे उलगडण्यासाठी थोडं अंतर चालावं लागेल, थोडं रडावं लागेल आणि खूप विश्वास ठेवावा लागेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.